Rohit Pawar यांचं नाव ईडीच्या आरोपपत्रामध्ये दाखल करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी ईडीकडून आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. Rohit Pawar यांचं नाव आरोपपत्रामध्ये दाखल असल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान न्यायालयाकडून अद्याप या आरोपपत्राची दखल नाही अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. ईडीच्या एफ I R मध्ये काय, तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी आणि संचालकांनी मानक प्रक्रियांना मागे टाकलं. अनेक सहकारी साखर कारखाने त्यांच्या नातेवाईकांना, खासगी संस्थांना कवडीमोल किमतीत विक्री करण्यात आले. एम एस सी बीनं दोन हजार नऊ मधील ऐंशी पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांचे थकीत कर्ज वसुलीचाही उल्लेख. कर्ज वसुलीसाठी कन्नड एम एस केच्या मालमत्ता ताब्यात घेतल्या होत्या, पण बँकेनं संशयास्पद मूल्यांकनाच्या आधारे लिलाव केला आणि कमी राखीव किंमत निश्चित केली. ईडीचा दावा आहे की लिलावात घोटाळा झाला होता. सर्वात जास्त बोली लावणाऱ्याला कमकुवत कारणांमुळे अपात्र ठरवण्यात आलं आणि बारामती ॲग्रोच्या एका जवळच्या सहकाऱ्याला परवानगी दिली. कोणताही अनुभव, आर्थिक क्षमता नव्हती, त्याला स्पर्धेत राहण्याची परवानगी दिली. ईडीच्या मते आतापर्यंत तीन तात्पुरते आदेश जारी करण्यात आलेत, ज्यामध्ये या प्रकरणासंदर्भात एकशे एकवीस पूर्णांक सत्तेचाळीस कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. एजन्सी आता कसा दावा करत आहे की जप्तीची अखेर पुष्टी झाली आहे. विशेष पीएमएलए न्यायालयामध्ये पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. नेमकं प्रकरण काय? गेल्या वर्षी जानेवारीत ईडीचे छापे पडले होते. Rohit Pawar यांच्या बारामती ॲग्रो इतर संबंधित ठिकाणी छापे. या छाप्यांनंतर Rohit Pawar यांची ईडीनं चौकशी केली. मार्च दोन हजार तेवीस मध्ये बारामती ॲग्रोची पन्नास पूर्णांक वीस कोटींची मालमत्ता तात्पुरती जप्त करण्यात आली. जप्तीमध्ये औरंगाबादच्या कन्नडमधील एकशे एकसष्ट पूर्णांक तीस एकर जमिनीचा समावेश होता. कन्नडचा साखर कारखाना, यंत्रसामग्री, इमारतीचाही यामध्ये समावेश होता. या मालमत्ता कन्नड सहकारी कारखाना लिमिटेडच्या बारामती ॲग्रोनं कथितपणे गैरव्यवहार केलेल्या लिलावाद्वारे विकत घेतल्या होत्या. ईडीच्या मते या अधिग्रहणामुळे मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याचं उल्लंघन झालं. या मालमत्ता गुन्ह्यातून मिळालेल्या उत्पन्न मानल्या जातात. ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला.